Solapur जिल्हा body building and fitness federation व स्वराज डेव्हलपर्स यांच्या संयुक्त विद्यमाने Solapur शहरामध्ये 23 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता विमानतळासमोरील हत्तूरवस्तीलगत स्वराज डेव्हलपर्सच्या एक मोठ्या रिकाम्या जागेमध्ये आपण बॉडी बिल्डिंग स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. पश्चिम Maharashtra स्तरावरील या स्पर्धेमध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, Solapur या विभागातून जवळपास 150 खेळाडूंची या ठिकाणी उपस्थिती या स्पर्धेच्या निमित्तानं राहणार आहे. त्याचबरोबर Solapur जिल्ह्यातील खेळाडूंसाठी Solapur श्री टॉप 10 अशी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या सर्व स्पर्धांसाठी 2 लाख रुपयाची रोख पारितोषिकं आहेत. या स्पर्धेमध्ये Solapur जिल्ह्यातील खेळाडूंनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा आणि त्याचबरोबर Solapur जिल्ह्यातील तमाम युवाप्रेमी खेळाडूंनी, क्रीडाप्रेमींनी या ठिकाणी ही स्पर्धा पाहण्यासाठी यावं असं मी संघटनेच्या वतीनं आपल्याला जाहीर आवाहन करतो.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.